नमस्कार. आत्ताच मी एक अद्भुत गोष्ट पाहिली आणि वाटलं ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलीच पाहिजे. काय झालं, एक चिमणी आई आपल्या चिमण्या बाळाला उडायला शिकवत होती. जवळजवळ 2-1 तासांची प्रक्रिया होती. सुरुवातीला बाळ आईच्या कुशीतून बाहेरच यायला तयार नव्हतं. कसली इथली तिथली आमिष दाखवून चारा चोचीमध्ये भरून आधी चिमण्या आईने बाळाला आपल्या कुशीतून बाहेर काढलं. मग इथून तिथून सगळीकडून चोची मारून उडण्यासाठी प्रोत्साहित केलं. जमिनीपासून थोड्या अंतरावर बाळ उडल्यानंतर स्वतः गिरट्या घालून तिने बाळाचं कौतुक केलं. आणि मग हळूहळू हळूहळू बाळ उंच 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 उडायला लागलं आणि भुर्रकन आकाशात उडून गेलं आणि आई खालून बाळाची उंची कौतुकाने बघत होती. ह्या सगळ्यातून मी एक आई म्हणून आणि पालक म्हणून काय शिकले? मला जर माझ्या बाळाच्या पंखात बळ द्यायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट, योग्य वेळेला मला माझ्यापासून बाळाला वेगळं केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट, त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. या यादीत तुम्हाला अजून काही ऍड करायचं असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
आई विना मला करमत नाही.